नमस्कार मित्रांनो, मी एक आज मथुर प्रेमींसाठी एक चांगली खुशखबर घेऊन आलेलो आहे. ती खुशखबर कोणती आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आपला भारत केसरी हिंद केसरी मथुर घाटावर रवाना झालेला आहे. माझ्या माहितीनुसार मथुर सध्या अपशिंगे येथे वास्तव्यास आहे. तर मित्रांनो, तिकडे मथुर तर पोचलेलाच आहे. मथुरचा पैरा देखील तुम्हाला माहितीच आहे, लखनसोबत आहे. मथुर आणि लखन हे उद्या उत्तर कराड केसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, काय खुशखबर आहे, चला तर त्याच विषयाला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, मी एक दोन आठवड्याआधीच एक व्हिडिओ टाकली होती की मथुर आणि मथुर बैलाचे मालक राहुलदादा पाटील एकत्र कधी दिसतील मैदानात. तर मित्रांनो, मी दोन आठवड्याआधीच सांगितलं होतं की सध्या इलेक्शनचा पिरियड आहे, मुंबई ठाण्याची इलेक्शन वीस मेपर्यंत आहे. इलेक्शन झाल्यानंतर आपला मथुर आणि राहुलभाई पाटील मैदानात एकत्र दिसतील. तर मित्रांनो, वीस तारखेनंतर मथुरचा पहिला मैदान असणार आहे उद्याचा उत्तर कराड केसरी मैदान. तर मथुर आहे, मग मथुरसोबत आपले राहुलदादा पाटील हे सुद्धा शंभर टक्के मैदानात एकत्र दिसणार आहे. मित्रांनो, माझी कशी वाटली ही खुशखबर? उद्याच्या मैदानात राहुलभाई पाटील आणि मथुर एकत्र दिसणार आहेत. मित्रांनो, जर ही माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.